ब्रम्हगव्हाण येथील नियोजित पर्यटन स्थळाचे मुरुम उपशामुळे विद्रुपीकरण. मुरुम तस्करांनी काढले ठोकेवर विद्रुपीकरण पडते भर चक्क तलाठ्याच्या जीवितास धोका असल्याची पंचनाम्यात केली नोंद. पैठण तालुक्यातील ब्रम्हगव्हाण शिवारातील जायकवाडी बॅकवॉटर क्षेत्रात तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांच्या संकल्पनेतून साकार करण्यात येणाऱ्या नियोजित पर्यटन स्थळाचे मुरुम तस्करांनी अक्षरशः लचके तोडून विद्रुपीकरण केले असून प्राप्त माहितीनुसार स्थानिक तलाट्यांना घाबरत घाबरत केलेल्या पंचनाम्यात खुद्द तलाट्याच्या जीवितास धोका असल्याची नोंद असून अद्याप मुरुम चोरावर कार्यवाही झाली नसल्याने वरिष्ठ पातळीवरून हालचाली करण्याची मागणी आता जोर धरत आहे. पैठण तालुक्यातील जुने ब्रम्हगव्हाण जायकवाडी प्रकल्पातील जलफुगवटा क्षेत्रात वाळुंज औद्योगिक वसाहतीला पाणीपुरवठा करण्यात येणाऱ्या पंप हाऊसच्या बाजूला बहुतांश आदिवासी मुले शिक्षण घेत असलेल्या गुणवत्तापूर्ण धरणकाठ वस्ती शाळेच्या परिसरात गत महिन्यात जिल्हा परिषदेचे तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विकास मीना यांनी या परिसराला भेट देऊन खामनंदी पुनर्जीवन कार्यक्रमांतर्गत पर्यटनासाठी खूप मोठ्या प्रमाणात व्यवस्था निर्माण व्हावी, पर्यटक येथे आकर्षित व्हावे अशा वास्तू निर्माण करण्यात या ठिकाणी अशा विविध उपक्रमांतर्गत कार्यक्रम हाती घ्यावेत याबाबत सविस्तर असे मार्गदर्शन करून सूचनाही देण्यात आल्या होत्या. नदी काठ वस्ती शाळेजवळ भूभाग हा निसर्ग सौंदर्याने नटलेला असून मुरुम उत्खनन केल्यामुळे खड्ड्यामुळे पर्यटन स्थळ बारगळलं जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच या नियोजित पर्यटन स्थळाकडे मध्यरात्रीच्या काळात काही स्थानिक व शेजारील गावातील मुरुम तस्करांनी अक्षरशः हौदोस घातला असून शासनाच्या नियोजित पर्यटन स्थळाला घरघर लागली असून येथे भरमसाठ मुरुम उपसा होत आहे. येथे सर्वत्र खड्डेच खड्डे पडलेले असल्याने पाहावयास मिळत आहेत. याकडे महसूल व पोलीस प्रशासनाने संयुक्त मोहीम राबवून फोफावत चाललेल्या मुरुम तस्करी विरोधात कारवाई होणे गरजेचे असल्याचे स्थानिक नागरिकांकडून बोलले जात आहे. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी गौतम सोनवणे.